रात्री 10 वाजता आंघोळ केली मी का जिमवरून आल्यानंतर फ्रेश झाले आणि ही आली नगरला जाऊन. तुम्ही म्हणता ना, काजल काजल सारखी बायको सगळ्यांना भेटो. काजलने माझ्यासाठी वांगे भाजलेत फक्त. मी म्हणलं होतं बटाट्याची
फक्त त्यांना काय आता रात्रीचे पंचपक्वान्न करायचे का 10 वाजता?
मी म्हणलं होतं मला बटाटे.
एखादं म्हणतं बायको इतकी दमून आली बाई, तुला काहीतरी खायला आणतो.
हॉटेलला न्या, जेवायला घाला, डाळ तडका घ्या, मिक्स व्हेज घ्या.
हॉटेलला नेऊन नका, निदान काहीतरी आणलं असतं माणसाने.
काय आता दूध उतू गेलंय. ही बघितलं का? हा, ही ही आमचं टेक्निक ही दिसलं का?
मला झोप आली आता.
झोपीत काय, झोपीत वांगे भाजी ते काय तू बरेच झोपीत चालायला चालू करीत नाही का कुठं गावाकडे तिकडं? हा, आता ही ही हिचं काय करायचं? ही वांगे तू मी तीन खाल्ली एकट्याने आणि तो काय खाणार? तू काय खाणार?
म्हणलं
तुझा बेळ खाते, मुरमुऱ्या खा. हा, तू काय दाखवत होती मला? तू मगाशी दाखव. हा.
कोण खायची?
आता माझं रेग्युलर सकाळी मी हरभरा हा, काय सकाळी खाईन मी.
वाया गेले ती. शिजलेलं आहे ते.
कसं काय?
उकडलेलं आहे, उकडलेलं आहे.
तुला कळतं का मग किती उकडावा ते?
काय किती होतं ते?
इतकं उकडाय अन काय दिवसभर काय ते ह्याच्यावर बसायचं काय पोट दुखून? काय लॉजिक याला?
काय लॉजिक आहे म्हणजे?
सकाळी किती खातं माणूस? असं किलो किलो नाही काय, पावशेर आत पाव थोडं थोडं घेते हरभरा मटकी मूग. मला मला बरेच जण म्हणतात काजल सारखी बायको सगळ्यांना मिळो. वा वा वा.
मिळत बिचाऱ्यांना.
हं? आणि मग नितीन सारखे माणसं बी असतात जे त्याला तर माणूस बी तसं लागतो.
हे बघा तुमचं कसं आहे.
गेलं वांगे खाली. वांगे गेले गॅसमधून खाली. एक वांग राहिले गॅसवर. आणि इतके हटाय असू शकते का एखादी? इतके हटाय, बाप रे. कर उचल गॅस.
पडलं वांग.
वांग पडलं मला बी दिसतंय. खाली पडलेलं काढ, कसं काढायचं? हा.
एखादा म्हणलं असतं बायको इतके आदळआपट करतोय, नको आपलं जेवायला, तुम्ही इथंच राहून.
उभा राहून उभा राहून खाय मी इथं असं, पण मला पाहिजे, भूक लागलेली आहे मला सकाळपासून. त्या
गॅस सुद्धा नको म्हणतो.
गॅसमध्ये गेला असेल काही.
गेलं नाही ते, सगळी हल्ली नाही.
हं? वरचं का? त्याला बी कसं त्याचा साचा व्हायबल झालं तरी ते लागत नाही म्हणत है ना. नवीन नवीन आम्ही जस्ट आता श्रीगोंद्यात शिफ्ट झालोय, 8 दिवस झाले, त्याच्यामुळे मी सगळं प्रॉब्लेम फेस करतोय. वा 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 वा. <laughs> गीतूचं वांग कुठे?
आता नाही भाजणार मी ते.
हा?
बस झालं. आता नाही भाजणार.
बाजू बाजू.
बस एकच आता.
हा. वा वा काय काजल, काय तर आहे.
काय तर आहे.
माणूस असा सुखाने खाल्लं पाहिजे. अंगी लागन का? तरी म्हणलं मी वाकळ का होत चाललंय, वाकळ का होत चाललंय.
अयो, 79 वरून हालत सुद्धा नाही तुम्ही इकडं की इकडं.
आता ते त्याला ते असं काटा असा हे भक्कम आहे माझा.
मग काय?
हे मी तसं हवा तशी पितो, ऑक्सिजन तसं आहे माझं.
का बरं 2 दिवस उपाशी बघ.
काय नाही व्हायचं, आत पाव छटाक सुद्धा कमी नाही व्हायचं. लागली सांगायला तू.
चाललंय जाळ एकीकडे चाललाय.
तू तू सांगते मला उपाशी राहा. आई सुद्धा नाही मला म्हणली उपाशी राहा कधी आजपर्यंत. सकाळी 8 वाजता तिकडं सूर्य उगवतोय आणि इकडे मी खायला चालू करतो 6-7 वाजताच.
मग मी तीच म्हणते.
काय आणि तू मला 11-11 वाजता तर खायला नाही काय नाही.
दप्ता आहे तुमचा दप्ता, त्याच्यामुळे तुमचं वजन आहे.
तुला वाटतं का मी ना 2 वाजता तर तसंच राहा?
नाही वाटत.
ते गॅस बघ संपायला लागला काय. मला तर गॅस संपायचीच भीती वाटते कधी कधी. हा.
मला असं वाटतंय.
काय ते संपत आलाय ना?
नाही.
मग?